तर आज आपण मकर संक्रांती विशेष मस्त खुसखुशीत असे तिळाचे पाकातले लाडू पाहणार आहोत. पाक ओळखण्याची अगदी साधी आणि सोपी ट्रिक मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचा पाक अजिबात न बिघडता मस्त खुसखुशीत आणि मऊ असे हे तिळाचे लाडू बनवून तयार होतील. शिवाय लाडू वळताना हाताला चटके न बसता अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत आपले जे मिश्रण आहे ते अगदी मऊसूत कसं राहील यासाठी सुद्धा अगदी साधी आणि सोपी ट्रिक आज आपण इथे वापरणार आहोत. यामुळे अगदी कोणाच्याही मदतीशिवाय तुम्ही हे तिळाचे लाडू तयार करू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता मस्त खुसखुशीत असे हे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर पाकातले खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ इथे मी पॉलिशचे वापरलेले आहेत, तुम्ही बिना पॉलिशचे सुद्धा तीळ इथे वापरू शकता. आपल्याला अगदी मंद आचेवर सतत हलवत चांगली खमंग अशी ही तीळ भाजून घ्यायची आहे. गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचे आहे, म्हणजे जी तीळ आहे ती अगदी एकसारख्या रंगावर भाजली जाते. तर हे पहा, अगदी साधारण तीन ते चार मिनिटातच तीळ जी आहे ती मस्त खमंग अशी आपली भाजली गेलेली आहे. तडतड उडायला लागली की समजायचं तीळ मस्त अशी भाजल्या गेलेली आहे. आता यापेक्षाही आपल्याला जास्त ही तीळ भाजायची नाहीये. गॅस बंद करूया आणि तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, म्हणजे छान खरपूस होईपर्यंत शेंगदाणे आपले भाजल्या जातात. शेंगदाणे घालणं अगदीच ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी सुद्धा चालेल, पण थोडेसे जाडसर असे शेंगदाणे आपण घातले की लाडू खाताना अगदी चवीला छान लागतो. तर अगदी मंद आचेवर साधारण दोन ते तीन मिनिटाचं शेंगदाणे सुद्धा आपले भाजल्या गेलेले आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर पूर्णपणे आपण ते थंड करून घेतलेले आहे आणि थंड झाल्यानंतर शेंगदाण्यांवरचं जे टरफल आहे ते आपल्याला इथे काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हाताने ते चोळून घेते आणि शेंगदाण्यांवरची जी साल आहे ती सर्व आता आपण इथे काढून टाकणार आहोत. त्यानंतर अशा पद्धतीने मी थोडंसं त्याला बारीक करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमधून थोडीशी जाडसर याची भरडसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी एक छोटंसं स्टीलचं ताट घेतलेलं आहे. ताटाला आता आपल्याला सुरुवातीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपण लाडू वळताना जे मिश्रण या ताटामध्ये थोडंसं ठेवू तर ते ताटाला चिटकणार नाही. यासाठी आपल्याला ताटाला सुरुवातीला थोडंसं तूप लावून ठेवायचं आहे. तर आता आपण लगेच पाक बनवायला घेऊया. तर पाक बनवण्यासाठी पुन्हा गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप आपलं हलकंसं वितळलं की त्यामध्ये किसलेला एक वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही गूळ बारीक किसून किंवा चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. एक कप तिळासाठी बरोबर इथे आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे, म्हणजे समप्रमाणात तीळ आणि गूळ इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर यामध्ये साधारण आता मी एक चमचा पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हा गूळ जो आहे तो विरघळवून घ्यायचा आहे.
गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे आणि अजिबात गुळाचे खडे वगैरे राहता कामा नये. अशा पद्धतीने मंद आचेवर इथे हा गूळ विरघळून घेतलेला आहे. तर हे पहा, एक ते दोन मिनिटातच गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता हा गूळ जो आहे तो आपण पुन्हा दोन मिनिटांसाठी याला मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही, पण अगदी दोन मिनिटांसाठी आपण याला सतत हलवत राहूया आणि याला थोडंसं शिजवून घेऊया. तर दोन मिनिटांनंतर आता आपण पाक चेक करून बघूया. त्यासाठी ताटली थोडंसं थंड पाणी घेतले, त्यामध्ये पाकाचे आपल्याला दोन ते थेंब टाकून बघायचे आहे. तर पाक इथे मी आता गोळा करायला गेले की तो गोळा होत नाहीये, विरघळून जातोय. याचा अर्थ पाक जो आहे तो अजून आपला सैलसर आहे, पाहिजे तसा आपला लाडू बनवण्यासाठीचा पाक इथे आपला तयार झालेला नाहीये. तर पुन्हा आपण याला मिनिटभरासाठी शिजवून घेणार आहोत. खूप जास्त नाही, फक्त मिनिटभरासाठी, कारण गुळाचा पाक जो आहे तो अगदी पटकन तयार होतो. त्यामुळे फक्त मिनिटभर आपण याला शिजवून घ्यायचं आहे आणि जी गॅसची फ्लेम आहे ती अगदी आपल्याला इथे मंदच ठेवायची आहे. तर पुन्हा मिनिटभर शिजवल्यानंतर पुन्हा आपण हा पाक चेक करून बघणार आहोत. त्यासाठी पुन्हा पाकाचे दोन ते थेंब आपल्याला ताटलीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पाकाची अशी गोळी करून बघायची आहे. तर गोळी पटकन याची तयार झालेली आहे. अगदी जेली कशी असते सेम जेलीप्रमाणे याची गोळी तयार झालेली आहे. हाताला अजिबात चिटकत नाहीये, अगदी मऊसूत असा आपला हा पाक इथे तयार झालेला आहे. गोळी आपल्याला अगदी कडक नकोय, अशीच मऊसूत आपल्याला गोळी तयार झाली पाहिजे. म्हणजे इथे आपला लाडू बनवण्यासाठीचा पाक तयार झालेला आहे. लगेच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, कारण पाक इथे आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर फटाफट आपल्याला इथे यामध्ये भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे घालायचे आहे आणि सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने पाकामध्ये. आणि लक्षात ठेवायचं आहे, गॅस बंद करूनच आपल्याला ही संपूर्ण कृती करायची आहे. जर तुमचा गॅस चुकूनही चालू राहिला तर हे जे मिश्रण आहे ते कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये कडकडीत असं पाणी गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच मी साईडला गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता ह्या गरम पाण्यावर आपल्याला ही जी मिश्रणाची कढई आहे ती कढई ठेवायची आहे. यामुळे काय होतं, लाडूचे जे मिश्रण आहे ते अजिबात कडक होत नाही आणि अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत आपले जे मिश्रण आहे ते अगदी मस्त मऊसूत राहतं आणि संपूर्ण लाडू आपल्याला अगदी व्यवस्थित असे वळता येतात. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तर अशा पद्धतीने गरम पाण्यावर मी इथे ही कढई ठेवलेली आहे मिश्रणाची. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला जे ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं त्या ताटामध्ये आता आपण थोडंसं हे मिश्रण घेणार आहोत. तर चमच्याने एक लाडू वळता येईल एवढं आपल्याला असं हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर साधारण पाच ते सहा लाडू वळतील एवढं मिश्रण मी सुरुवातीला काढून घेतलेलं आहे. ते ताट पुन्हा आपल्याला कढईवर ठेवायचं आहे आणि हाताला इथे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, खूप जास्त देखील लावायचं नाहीये. हलकंसं हाताला पाणी लावून घेतलं की आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. अजिबात हाताला चटके वगैरे बसत नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा, ही पद्धत फॉलो करून. तर हे पहा, मस्त गोल गरगरीत असे आपले हे तिळाचे लाडू इथे बनवून तयार होतात.
तर एक लाडू इथे आपला तयार करून झालेला आहे. आता आपण दुसरा लाडू तयार करायला घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण ताटामध्ये काढून घेतलं की फटाफट लाडूसुद्धा वळले जातात आणि आपले जे मिश्रण आहे ते सुद्धा अजिबात आपलं थंड किंवा गार होत नाही. तर दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर पुन्हा ताटामध्ये थोडंसं आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सहा लाडू तयार होतील एवढं मिश्रण आता आपण काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण हे लाडू तयार करून घेणार आहोत. खाली आपण पातेल्यामध्ये अगदी कडकडीत असं पाणी गरम करून ठेवलेलं आहे. त्या पाण्याची जी वाफ आहे ती कढईला लागते आणि त्यामुळे आपले जे मिश्रण आहे ते मस्त सैलसर किंवा मऊसूतच राहतं, अजिबात मिश्रण कडक होत नाही. तर पाणी आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला ही मिश्रणाची कढई ठेवायची आहे, म्हणजे लाडू वळायला अगदी सोपं जातं. तर हे पहा, आता अशा पद्धतीने हे सर्व लाडू इथे मी तयार करून घेते. मस्त गोल गरगरीत छान तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकारामध्ये हे लाडू तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि तिळी खूप उष्ण असते त्यामुळे तिळाचे लाडू हे छोट्या छोट्या साईजमध्येच बनवले जातात. तर हे पहा, अगदी शेवटचं जे मिश्रण उरलेलं आहे ते सुद्धा इथे मी चमच्याने काढून घेते. तुम्ही पाहू शकता कुठेही मिश्रण जे आहे ते अजिबात इथे आपलं कडक झालेलं नाहीये. त्यामुळे ही साधी आणि सोपी ट्रिक तुम्ही नक्की वापरा. अगदी कोणाच्याही मदतीशिवाय सुद्धा तुम्ही हे तिळाचे लाडू तयार करू शकता. अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत सुद्धा आपलं जे मिश्रण आहे ते अगदी मस्त मऊसूतच राहतं, अजिबात कडक वगैरे होत नाही. तर इथे आपला शेवटचा लाडू सुद्धा बनवून तयार झालेला आहे. मस्त गोल गरगरीत सर्व तिळाचे लाडू इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर हे पहा, सर्व लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही इथे. तर अशा पद्धतीने लाडू तयार झाल्यानंतर आता ही कढई काढते. तुम्ही पाहू शकता पाणी भरपूर असं गरम करून घेतलेलं होतं, त्यामुळे मस्त असे लाडू वळता आले आपल्याला. तर सर्व लाडू इथे माझे तयार करून झालेले आहेत. मस्त खुसखुशीत आणि मऊ असे पाकातले हे लाडू आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. अगदी मऊसूत हे लाडू तयार होतात. तुम्ही सुद्धा ह्या मकर संक्रांतीला हे सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत असे हे तिळाचे लाडू घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.